ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाग्यश्री मिठारे अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित. सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन, ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार आकिवाट, तालुका शिरोळ ग्रामपंचायतीच्या वतीनं भाग्यश्री मिठारे यांना सन्मानित करण्यात आलं.
भाग्यश्री मिठारे या जिल्हा परिषद शाळा नंबर तीन या शाळेचे शालेय शिक्षण समितीच्या उपाध्यक्ष असताना परिसरातील नागरिकांना जिल्हा परिषद शाळा शिक्षणाचं महत्त्व पटवून शाळेची गुणात्मक आणि संख्यात्मक वाढ केली आहे. त्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. विविध सामाजिक क्षेत्रात ते नेहमी कार्यरत आहेत. याचेच औचित्य साधून त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार सरपंच वंदना पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी उपसरपंच जाफर तहसीलदार, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब म्हैसाळे, शीतल हळिंगळे, अनिल वळवाडे, सलमान बैरागदार, अमोल माने, रमेश कुमार मिठारे यांच्यासह ग्रामपंचायत सेवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. सदरचा पुरस्कार सोहळा ग्रामपंचायत कार्यालय अकिवाट येथे संपन्न झाला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अकिवाट.